नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी सगळेजण ट्रुथ अँड डेअरचा खेळ खेळत असतात. तर अर्जुन आता पुन्हा एकदा बाटली गोल गोल फिरवतो, तर सगळेजण आता ती बाटली कुणासमोर येऊन थांबते याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले असते आणि तेवढ्यात ती बाटली तन्वीसमोर येऊन थांबते. ते बघून आता सगळेजण तन्वी असे नाव घेतात. तर रविराज म्हणतो की तन्वी बोल आता तू ट्रूथ की डेअर? तर तन्वी म्हणते की ट्रूथ. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी तुला एकदम सिंपल प्रश्न विचारणार आहे तन्वी. जेव्हा अपघात झाला तेव्हा तन्वी एकदम छोटी होती आणि डायरेक्टली ती आपल्याला ती मोठी झाल्यानंतर भेटली. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सिनियरला तू कसं कन्व्हिन्स केलं की तूच त्याची तन्वी आहेस म्हणून? अर्जुनचा तो प्रश्न ऐकून आता सगळेजण विचार करून अवाक झालेले असतात. तेव्हा आता तन्वी विचार करते की याला नक्की माझ्याकडून जाणून तरी काय घ्यायचंय. तेव्हा आता पूर्णाईला राग आलेला असतो आणि पूर्णाई म्हणते की हा काय प्रश्न झाला की अर्जुन? तेव्हा अर्जुन म्हणतो की असं काही नाही आहे पूर्णाई. तर चैतन्य पूर्णाजीला समजावतो आणि म्हणतो की अगं पूर्णाजी, या खेळामध्ये हे असेच प्रश्न विचारले जातात. तेव्हा आता विचार करत प्रिया म्हणते की पण यात डिस्कस करण्यासारखं काय आहे अर्जुन? तरीसुद्धा मी लहानपणीच्या बाबांना आठवणी सांगितल्या. प्रिया म्हणते की मी बाबांना माझे फोटो दाखवले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या गळ्यातील हे लॉकेट हे मला माझ्या आईंनी घातलं होतं आणि ते मी बाबांना दाखवलं आणि अजूनही ते माझ्याच गळ्यात आहे. आणि या सगळ्या पुराव्यांपेक्षा सगळ्यात मोठं म्हणजे माझ्या आणि बाबांमध्ये असलेला जो बॉन्ड. ते ऐकून आता सगळेजण अवाक होऊन प्रियाकडे बघत असतात. तो फक्त एका मुलीमध्ये आणि एका बापामध्येच असू शकतो असे प्रिया सगळ्यांना सांगते. प्रिया म्हणते की बाबांनी ज्या क्षणी मला बघितलं त्याच क्षणी त्यांना कळलं की मीच त्यांची मुलगी आहे म्हणून. हो ना बाबा, असे म्हणत आता प्रिया ही रविराज शेजारी येऊन बसते आणि प्रेमाने रविराजच्या गळ्यात मिठी मारते. तेव्हा आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो की बरं, आणखी कुठले पुरावे दाखवले होतेस तन्वी तू? तेव्हा आता पुन्हा सायली आणि सगळ्यांना विचित्र वाटते. तेव्हा आता प्रिया म्हणते की आणखी काय पुरावे दाखवणार होते? तर अस्मिता म्हणते की ए अर्जुन, बाद झालं रे तुझं, असं पोरकटपणाचे काय प्रश्न विचारतोयस तू? आणि आता तेवढ्यात इकडे चैतन्य ते ऐकून अर्जुनला मेसेज करतो आणि म्हणतो की बघ प्रिया किती हुशार आहे, एवढं विचारूनही ती काहीच बोलली नाही आणि तिने काहीच सांगितलं नाही, कारण आता तिच्या पायावरती खून नसणार. तेव्हा आता अर्जुन ते मेसेज वाचून म्हणतो की मला सुद्धा असंच वाटतंय. तर परत आता चैतन्य अर्जुनला खुणावतो. तेव्हा आता खेळाचं टार्गेट पुन्हा प्रियावरती आलं पाहिजे असं काहीतरी करतो अर्जुन, असे चैतन्यने अर्जुनला सांगितलेले असते. तेव्हा अर्जुन उत्तर देतो की मी करतो मॅनेज, तू फक्त तिच्या पायाकडे लक्ष ठेव. इकडे आता प्रिया बाटली हातात घेते आणि म्हणते की आता मी फिरवते. तेवढ्यात अर्जुन समोर येत म्हणतो की आता मी बाटली फिरवली तर चालेल तुला, असे अर्जुन प्रेमाने प्रियाकडे बघत बोलतो. तर प्रिया म्हणते की चालेल. आणि आता पुन्हा अर्जुन बाटली फिरवतो तर सगळेजण आता बाटली कुणापाशी येऊन थांबते याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले असते. सगळेजण आता बाटलीकडे बघत असतात. पुन्हा आता बाटली ही अर्जुन मोठ्या हुशारीने प्रियाच्या समोर येऊन थांबवतो.
तर आता लगेचच पूर्णाई म्हणते की अरे पण तिचा नंबर झालाय ना. अर्जुन म्हणतो ट्रूथ झालंय, फक्त डेअर कुठे झालंय, डेअर तर राहिलंय ना. आणि तन्वी तर डेअरिंगबाज आहे असे आता अर्जुन बोलतो, बरोबर का तन्वी? तर तन्वी खुश झालेली असते. ते ऐकून आता तन्वी विचार करते की अर्जुन काय आता मला प्रपोजच करायला जातो की काय, ते जर झालं तर खरंच सायलीची खूप मज्जा येईल. तर आता हसतच प्रिया म्हणते की हो हो अर्जुन, तू काहीही सांग, मी करायला तयार आहे. तर बोट करत अर्जुन म्हणतो की डन. तर प्रिया म्हणते डन. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की व्हेरी सिम्पल तन्वी, आता मी जे जे काही करेल ना ते फक्त तुला कॉपी करायचंय. आणि आता लगेचच प्रिया म्हणते की चालेल आणि खुश होत आता अर्जुन हात समोर धरतो तर प्रिया, अर्जुन मानेला हात लावतो तर प्रिया लावते, अर्जुन उठून उभा राहतो तर प्रियासुद्धा उठून उभा राहते, अर्जुन त्याचे दोन्ही हात कमरेवर ठेवतो तर प्रियासुद्धा. आणि जसे जसे आता अर्जुन करत असो तस तशीच आता प्रिया करत असते आणि सगळेजण आता ते बघून हसत असतात. पुन्हा अर्जुन खाली बसतो तर प्रियासुद्धा खाली बसते. अर्जुन आता त्याचे दोन्ही हात डोक्याच्या पाठीमागे घेतलेले असतात तर प्रियासुद्धा तशीच करते. लगेच अर्जुन आता चैतन्याला खुणावतो आणि आता लगेचच अर्जुन हा मांडी घालतो तर प्रियासुद्धा मांडी घालते आणि अर्जुन त्याचे मांडीचे तळवे आता वर करतो तर प्रियासुद्धा. तेव्हा प्रियाच्या दोन्हीही पायावरती तुळशीपत्र नसल्याचे आता चैतन्य समोर आलेले असते. त्याच वेळेस प्रियाच्या ते लक्षात येते आणि पटकन प्रिया ही मांडी खाली सोडते. तर आता चैतन्यसुद्धा अवाक झालेला असतो आणि अर्जुनकडे बघू लागतो. आणि आता अर्जुन म्हणतो की हे काय ग प्रिया, पुन्हा तो पार्ट कर. तर रविराज म्हणतो की नाही नाही, प्रियाने तो केला बरं का. प्रिया म्हणते की अरे मी केला असता पण माझा थोडासा पाय दुखतोय ना. तर आता लगेचच चैतन्य मेसेज करून अर्जुनला सांगतो की मी प्रियाचे दोन्हीही तळपाय अगदी क्लिअर कट बघितले, तिच्या कोणत्याच पायावरती तुळशीपत्र नाही. ते ऐकून आता लगेच अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. रागाने आता अर्जुन तन्वीकडे बघत म्हणतो की तन्वी, आता तुझा गेम संपला. तन्वी किल्लेदार, तन्वी नाही तर मी प्रिया मधुकर असे अर्जुन तन्वीकडे बघत विचार करतो. त्यानंतर आता सगळेजण गेम खेळून दमलेले असतात. तर अस्मिता म्हणते की आता मला सुद्धा झोप आली. प्रताप म्हणतो की आपण जर असेच खेळत राहिलो तर सकाळपर्यंत गेम संपणार नाही. तर आता लगेचच हसतच कल्पना म्हणते की गेमने पण मस्तच मजा आणली. तेव्हा आता लगेच अर्जुन म्हणतो की पण मम्मा माझंसुद्धा मिशन सक्सेसफुल झालं. तेव्हा अवाक होऊन तन्वी आणि सगळेजण अर्जुनकडे बघू लागतात. तेव्हा आता रविराज म्हणतो की मिशन कसलं मिशन? तर अर्जुन म्हणतो की ते सगळ्यांचं मूड चेंज करण्याचं मिशन होतं ना. हसतच सायली म्हणते की रविराज काका कालपासून यांना हा गेम खेळायचा होता आणि आज ते मनसोक्त खेळली. अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली बरोबर बायको. आणि आता सगळेजण आराम करायला पुन्हा त्यांच्या रूममध्ये जाऊ लागतात. त्यानंतर आता सगळे जाताच प्रेमाने तन्वी अर्जुन समोर येत म्हणते की अर्जुन, तू मला दुसरं अजून कोणतं जरी डेअर दिलं असतं ना तरीसुद्धा मी ते पूर्ण केलं असतं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तन्वी, मी तुला असं डेअर देईल ना आणि ते फक्त तूच करू शकशील. आणि लगेच बाय करत तन्वी म्हणते की मी वाट बघेन आणि have a sweet dream असे चैतन्य तन्वीला बोलतो आणि तन्वी निघून जाते.
तेव्हा आता लगेचच तन्वी निघून जाताच अर्जुन म्हणतो की चैतन्य, तुला पक्की खात्री आहे की हिच्या तळपायावर कोणताही मार्क नव्हतं? तर चैतन्य म्हणतो की 1001%. तिने ज्यावेळेस तिचा तळपाय वर केला त्यावेळेस मी स्वतः बघितलं, तिच्या कोणत्याही पायावर तुळशीपत्राची खूण नव्हती अर्जुन. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की माझ्यावरती पण कोणी विश्वास ठेवणार नाही या गोष्टीचा. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अरे, प्रतिमा आत्या जेव्हा अलिबागला सायली वहिनीला भेटल्या होत्या तेव्हा तिच्यावर कोणी विश्वास ठेवला का? नाही ना. पण नंतर समोर आल्या तर विश्वास ठेवावाच लागला ना. इकडे आता अर्जुन म्हणतो की आत्ता जरी मी मिसेस सायलीला काही सांगायला गेलो ना तर ती मला म्हणेल की तुम्हाला ढगात ससे दिसतील. अर्जुन म्हणतो की चैतन्य, आता ही वेळ आपल्याला हसून नेण्याची नाही आहे, ती मुलगी फ्रॉड आहे ही दाखवून देण्याची वेळ आहे. चैतन्य म्हणतो की आता आपण फक्त तन्वीच्या पायावर जन्मखून नाही आहे हे बघितलं, पण सगळ्यांच्या समोर ते कसं सिद्ध करायचं? तेव्हा आता अर्जुन देखील विचारात पडलेला असतो. इकडे आता सायली देखील प्रतिमाला बेडरूममध्ये घेऊन येते आणि प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, या ट्रूथ अँड डेअरचा खेळ खेळायला किती मजा आली आहे ना, सगळ्यांना किती आनंद झाला. तेव्हा आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या, बरं आता तुम्ही झोपा बरं का, तुम्ही थकला असताल. इकडे आता सायली म्हणते की काय हवंय तुम्हाला? पुन्हा आता प्रतिमा खुणावू लागते. सायली म्हणते की अहो तुम्हाला काय हवंय मला कळलं नाही. तर आता प्रतिमा म्हणते की चटई. तर हसतच सायली म्हणते की कळलं मला. तर प्रतिमाला पुन्हा बोलता यायला लागलेलं असतं. त्यानंतर आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या, तुमच्या गोळ्यांची सुद्धा वेळ झाली, असे म्हणत आता ड्रॉवरमधील गोळ्या सायली ही काढून प्रतिमा आत्याला देऊ लागते. तेवढ्यात प्रिया तिथे येते आणि म्हणते की तुला सांगितलं होतं ना गं, गोळ्या माझ्या आईला मीच देणार म्हणून, तू का गोळ्याला हात लावलास? तेव्हा आता सायली म्हणते की अगं प्रतिमा आत्यांच्या गोळ्याची वेळ झाली होती आणि ती टळून गेली असती. तेव्हा आता प्रिया म्हणते की काय आहे ना, सगळं तुलाच करतं, कारण तू एक आदर्श सून आहे ना, फक्त तुझ्याच डोक्यात मेंदू आहे आणि हे जाऊन तू कुणाकुणाला सांगणार आहेस, असे प्रिया सायलीला बोलते. प्रिया म्हणते की अगोदर तू माझ्या घरच्यांना गुंडाळलंस आणि आता माझ्या आईला सुद्धा माझ्यापासून तोडतेस का? तेव्हा आता सायली म्हणते की तू गोष्टी कुठल्या कुठे नेतेस प्रिया, आत्ताच्या आत्ता तुझं तोंड बंद कर. तेव्हा आता प्रिया म्हणते की हे माझ्या आईवरती तू किती प्रेम दाखवते ना, हे नाटक आता बंद कर, कारण माझ्या आईची मुलगी तिच्यावरती प्रेम करायला ही कट्टर आहे. प्रिया लगेचच आता सायलीकडे रागाने बघू लागते. तेव्हा सायली म्हणते की तुला जर तुझ्या आईची एवढी काळजी असते ना तर त्यांच्यासमोर तू असे वाद उकरून काढलेच नसते. जाऊ दे प्रिया, मी तुला कशाला शिकवते, कारण पालत्या घड्यावर पाणी. तर आता प्रियाला राग येतो. सायली म्हणते की जाऊ दे प्रिया, तू जबाबदारी घेतली ना तेव्हा ती आता पार पड म्हणजे झालं. आणि आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या घ्या आता तिच्या हाताने तुम्ही गोळ्या, मी येते बरं का.
असे म्हणत आता सायली निघून जाते. तेव्हा आता प्रिया तिच्या हातातील गोळ्याकडे बघत विचार करते की सायलीने गोळ्या हातात घेतल्या होत्या, सायलीला कळलं नसेल ना की मी गोळ्या बदलल्या म्हणून. प्रिया विचार करते की नाही नाही, तिला काही कळलं नसेल. प्रिया म्हणते की नाही नाही, मी तिला गोळ्या नीट बघायला वेळच दिला नाही. आणि लगेचच आता प्रिया म्हणते की आई, हे घे गोळी. आणि लगेच प्रतिमा ती बदललेली गोळी घेते. गोळी घेतल्यानंतर प्रिया म्हणते की आई, तू बघितलंस ना ती सायली माझ्याशी कसं वागते ती, पण मी तुझी मुलगी आहे. आम्ही लहानपणापासून एकत्र वाढलोय ना, पण आता मला माझी आई परत मिळाली. प्रिया म्हणते की आई, फक्त मीच तुझी काळजी घेऊ शकते, कारण मीच तुझी मुलगी आहे, ती सायली नाही, कळलं ना तुला? तर प्रतिमा आता प्रियाकडे बघते आणि पटकन आता प्रतिमा ही खाली चटई टाकून झोपी जाते. तेव्हा प्रियाला राग येतो आणि प्रिया म्हणते की या बाईची वाचा तर गेली पण कानही गेले काही, माझं काहीही कसं ऐकून घेत नाही. इकडे आता बेडरूममध्ये येताच अर्जुन विचार करतो की चैतन्यला तर कळलं प्रियाच्या दोन्हीही पायावरती तुळशीपत्र नाही आहे म्हणून, पण आता मिसेस सायलींना कसं कन्व्हिन्स करायचं? तेवढ्यात आता हातवारे करत अर्जुन विचार करत असतो. तर तेवढ्यात आता सायली तिथे येते आणि म्हणते की काय झालं, कसला विचार करताय? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नाही, एका केसचा विचार करत होतो. इकडे आता लगेचच सायली म्हणते की तुम्ही कोणत्या केसचा स्टडी करताय मला चांगलंच माहिती आहे, प्रिया ही तन्वी नाही हे सिद्ध करायचं ना. तर अर्जुन अवाक होतो. तेव्हा आता सायली म्हणते की तुमच्या या भांडणात मी आता प्रतिमा आत्याच्या रूममध्ये गोळ्या द्यायला गेले होते तेव्हा तन्वी माझ्याशी भांडली. सायली म्हणते की मी तिच्या आईला गोळ्या देत होते तरीसुद्धा ती माझ्यासोबत भांडली, बघा तिला तिच्या आईची किती काळजी आहे ती. अर्जुन म्हणतो की एक मिनिट थांबा, मी काही बोलू का? तन्वीच्या बाबतीत मी काही विचार करत नाही. अर्जुन म्हणतो की मी एका दुसऱ्या कॉम्प्लिकेटेड केसचा विचार करतोय की जी मला एनी कॉस्ट जिंकायची. अर्जुन म्हणतो की आणि त्याच्या विरोधातले पुरावे मी मिळवणारच, तुम्ही झोपा, तुम्ही आराम करा. आणि आता अर्जुन पुस्तक घेतो तर राग येऊन सायली म्हणते की गुड नाईट. इकडे आता अर्जुन पुन्हा रात्री विचार करतो आणि मोठा प्लान करत अर्जुन आता प्रियाला त्याच्या बेडरूममध्ये बोलावतो आणि म्हणतो की प्रिया, मी तुला आज सगळ्यात मोठे गिफ्ट देणार आहे. प्रिया खुश होते, कॉटवर बसते आणि लगेच अर्जुन त्याच्या जवळील आता ते पैंजण बाहेर काढतो आणि ते पैंजण आता प्रियाच्या पायात घालत अर्जुन म्हणतो की हे खास तुझ्यासाठी, तुला अडकवण्यासाठी. तर प्रिया म्हणते काय म्हणजे तुझ्या पायात घालण्यासाठी? तर आता लगेचच प्रिया ही अर्जुनकडे बघू लागते. तर अर्जुन ते पैंजण आता प्रियाच्या पायात घालतो आणि त्या क्षणी प्रियाचा पाय वर करतो. तेव्हा आता प्रियाच्या पायावर भयानक सत्य म्हणजे ते तुळशीपत्र अर्जुनसमोर आलेले असते. तेव्हा आता खरे सत्य अर्जुन समोर आले का हे बघण्यासाठी आणि खरे सत्य प्रियाच्या पायावरती काय आहे हे आणि अर्जुनला काय दिसणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.